4. देशाचा खटला चालविण्यास घेतला. 28 ऑगस्ट 1924 रोजी नाशिक इथे स्वातंत्र्यवीर सावरकर यांचा भव्य सत्कार करून त्यांना 11,160 रुपयांची थैली अर्पण करण्यात आली. या सत्काराला उत्तर देताना सावरकर म्हणाले, या प्रसंगी काय सांगावे हीच पंचाईत पडते. मला 14 वर्षांपूर्वीचा एक प्रसंग आठवतो. त्यावेळी मला शिक्षा झाली होती. नि पुढे मागे घोडेस्वार असलेल्या एका बंद गाडीतून हातकड्या घातलेल्या मला नेण्यात येत होतं. बाहेरून आवाज येत होता, पण तो कोणाचा ते समजत नव्हतं. बाहेरचे काही दिसत नव्हते. अशा परिस्थितीत माझ्या शेजारी बसलेला पोलीस अधिकारी त्या मार्गाच्या बाजूच्या बंगल्याकडे बोट दाखवीत मला सांगायचा, हा आमच्या बॅरिस्टरचा बंगला, हा तमक्या बॅरिस्टरचा बंगला. तुमची बुद्धी जर त्यांच्याप्रमाणे वापरली असती तर असेच बंगले बांधले असते नि आरामात राहिले असतात. पण काय ही अवदसा आठवली नि संकटात पडलात. पुन्हा एकदा त्याने मला तेच सांगितले. तेव्हा मी म्हटले, खान साहेब, मी जो खटला चालवायला घेतला आहे तो एखाद्या व्यक्तीचा नसून तुमच्यासारख्या अनेक देशबांधवांचा आहे. पण तो खटला कोणता हे तुम्हाला माहीत नसल्यानं आज तुम्ही माझ्या हातात हातकड्या घातल्या आहेत. त्यानंतर आज 14 वर्षांनी का होईना माझी ती बॅरिस्टरी, तो खटला लोकांना समजला. 14 वर्षे मी बॅरिस्टरी केली असती तर खात्रीनं इतकी प्राप्ती मला झाली असती. आज आपण माझा सन्मान केला आहे, पण त्याने मला आनंद न वाटता एक दुःखाचा भारच वाटत आहे. बंदीवासात असताना हा दिवस मला कधी दिसेल, हातकड्यांचे हार होतील असे स्वप्नातही वाटत नव्हते. ख्रिस्ताप्रमाणे क्रूस आपल्या वाट्याला येईल असे मनात धरून देणग्यांची, सन्मानांची आशा न धरता आयुष्याचे जे ठरले असेल ते ध्येय गाठता गाठता कर्तव्य करीत करीत मरण पत्करण्यास सिद्ध राहा. Sparta has worthiest sons than he. स्पार्टामध्ये ह्याच्यापेक्षाही अधिक योग्यतेचे सुपुत्र आहेत असे आपल्या थडग्यावर लिहून ठेवण्यास सांगणाऱ्या स्पार्टातील एका वीराप्रमाणे मीही म्हणतो की आजच्या तरुणांनी केवळ माझे गुण गात न बसता माझ्यापेक्षा अधिक मोठे व्हावे. तुमच्या अतुल पराक्रमामुळे माझे नाव मागे पडावे. आपण मला आज दिलेली देणगी ही आपणाला न विचारता पूर्वी केलेल्या कामाचे फळ नसून मी यापुढे अधिक देशसेवा करावी यासाठी उत्तेजनार्थ दिलेली आगाऊ देणगी आहे असे समजून मी तिचा स्वीकार करतो. सध्या मी धार्मिक, सामाजिक चळवळी करतोच आहे, पण राजकारणाची बंदी तुटली तर मी त्याही क्षेत्रात उतरण्यास सिद्ध आहे.
रामचंद्रांचे रामराज्य नि श्रीकृष्णाचे राज्य होईपर्यंत नि पुढेही यासाठी मी सतत कार्यरत राहावे यासाठीच ही थैली आपण मला दिली आहे असे समजून मी स्वीकार करतो.